काय तुम्ही कधी मेथीमध्ये पोहे घालून हा खमंग खुसखुशीत असा पदार्थ कधी बनवला आहे का? नाही ना बनवला? चला मग सांगते, पण त्या अगोदर लगेचच घरगुती भोजनला फॉलो करा आणि आताच ही रील सेव्ह करून ठेवा. चला तर सर्वप्रथम इथे आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर टाकलं, एक चमचा जिरे आणि ओवा घालून वाटून घ्यायचं. त्यानंतर अर्धी वाटी पोहे घ्यायचे, ते सुद्धा असेच मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आता आपल्याला एक मेथीची जुडी घ्यायची आहे आणि ही भाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे. तर इथे मी कवळी मेथी घेतलेली आहे, त्यामुळे याची पानं पानं घ्यायची आणि थोडीशी देठं घ्यायची. याच पद्धतीने संपूर्ण मेथी निवडून घ्यायची आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर याला व्यवस्थित पाण्यामधून निथळून काढून घ्यायचं. आता लगेचच स्वच्छ धुवून घेतलेली मेथी छान बारीक बारीक अशी कट करून घ्यायची आहे. पहा, अशा पद्धतीने मेथी छान बारीक कट करून झाली. यानंतर आपल्याला लगेचच एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून एक वाटी पाणी घालायचं. अर्ध अर्ध करत पाणी घालायचं आणि छान याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालू नका, नाहीतर घोटाळा होऊ शकतो. त्यानंतर आणखीन 2 चमचे पाणी घातलं आणि छान बेसनचं मिश्रण बनवून घेतलं. यानंतर कढईमध्ये तेल घालायचं, वाटण घालायचं, वाटण छान कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर हळद घालून परतून घ्यायचं आणि मग बारीक चिरलेली मेथी घालायची. मेथी छान अशी मिक्स करून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मिक्स करून मेथी 2 मिनटं झाकून ठेवायची. मेथी छान शिजली की आता पोह्याची पावडर घालूयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच जे बेसनचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत छान असं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, इथे छान घट्टसर गोळा झाला. आता याला झाकून ठेवायचं आहे, 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. तोवरती इकडे एका डिशला तेल लावून घ्यायचं. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं. पहा, हा गोळा छान शिजलेला आहे. लगेचच गरमागरम एका प्लेटमध्ये टाकून असं सेट करून घ्यायचं आहे. हाताला तेल लावून असं छान पसरवून घ्यायचं, म्हणजे हाताला चटके बसत नाहीत आणि छान एकसारखा असा लेअर द्यायचा. आता याला थंड करून घ्यायचं. व्यवस्थित थंड करून झालं की आता लगेचच सुरीने याला कट करून घ्यायचं आहे. याच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण चौकोनी आकारामध्ये इथे छान अशा याच्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकता, जसे की डायमंड आकारामध्ये वगैरे. सर्व वड्या आता या प्लेटमधून काढून घेऊयात आणि लगेचच फ्राय करून घ्यायच्या आहे. आता आपण याला कडकडीत अशा तेलामध्ये डीप फ्राय करून घेऊया. हवं तर तुम्ही याला शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. तर मध्यम गॅसवरती या वड्या छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पहा, छान सोनेरी रंगावरती आपण याला तळून घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा एकदा या मेथीच्या खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशा वड्या नक्कीच बनवून पहा. लहान मुले तर अतिशय आवडीने खातील. छान कुरकुरीत होतात, अजिबात जरासुद्धा कडवट लागत नाहीत. ज्यांना मेथीची भाजी आवडत नाही त्यांना अशा वड्या बनवून द्या. पहा, नक्कीच सर्वजण आवडीने.